आईला काय आहे? मोकार आईल टाकून ठेवली या कुलप सगळ्याच आज आहे ना, आता कुलपच लावितो, दुकानात बंद करून घेतो डायरेक्ट. मस्त आयुष करतो आता, मस्त लॉजला जातो, दोन बाया नेतो संग, मस्त दारू पाणी लॉजिंगला जातो, मस्त पैकी टांक्यानं पार्टी करतो, मस्त पैकी दोन बाया संग नेतो, मस्त पैकी त्यांना लय पाच देतो, मस्त धिंगोरच्यात देतो उधळून सगळा. थर्टी बस असा मजाच करतो ना, परत पाहतच राहायला पाहिजे. लॉजवाला फक्त लॉज दिला पाहिजे मला. हा हॅलो शांती, कुठं आहे का?
हा काय बाबराव?
अगं मी काय ते थर्टी फर्स्ट आहे,
हा ना,
मग आपल्याला पार्टी करायची होती, लॉजला जायचं होतं.
मग मी तुमच्याच फोनची वाट पाहत होते. तुम्हाला तर तुमच्या लक्षात नाही थर्टी फर्स्ट.
मग या. बर बर, मग मग जाऊ आपण, आता आलोच मी पाच दहा मिनिटात. हा चालेल ना?
हा हा, बरं काय काय देशाल मला पार्टीला?
तू ता तू तयारीत राह फक्त.
अहो मी तयारच आहे, आवरून बसले.
तुला काय लागेल हे बघ, मी तुला सगळं देतो बाय.
हा
तुला मटण देतो, तुला दारू देतो, काय लागेल ते देतो, टेन्शन घेऊ नको.
हा हा, बर
मस्त लॉज घेऊ, मस्त पैकी एन्जॉय करू, रात्रभर तिथंच राहू.
बरं बरं, चालेल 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 चालेल.
हा एकतीस डिसेंबर परत असं करायचं का साजरा, परत तुला सांगतो बाबरावचं नावच नाही झालं पाहिजे.
अहो तुम्ही ना खरंच म्हणूनच मला तुम्ही आवडत आहे. हा हा हा, या ना मग लवकर.
हा मग तुला माहिती आहे ना मग आपलं काम. बर लगेच लगेच तू तयारी करून ठेव, साडी बिडी चांगली नाही जरा.
अहो मा आवडेल सगळं. अहो साडी काय अशी टाकाटक, तुम्हाला गुलाबी कलर आवडतो ना?
हम्म.
हा असा मस्त गुलाबी कलर घालेले मी.
हा हा घाल घाल. हा बर चालेल.
हा हा.
हा हॅलो पायल, कुठं आहे का? मग तुला यायचं नाही का थर्टी फर्स्टला? हा मग आवर ना, मग निघालो मी इकडून. हा शांता पण जोडी आहे. हा दोघीच जणी तुम्ही आणि मी आहे. हा मस्त रूम घेऊ, लॉज बीज घेऊ, मस्त पैकी तिथंच एन्जॉय पार्टी करू, मस्त पैकी दणात दण. हा हा का दोघे दोघे म्हणजे तुला काय करायचंय? ती मैत्री नाही आणि तू तुम्हाला प्रेमाची आहे. त्या शांतीपेक्षा तुला जास्त करतो वाटलं तर तू ये. म्हणजे अगं खर्च पाणी तुला काय वाटलं? यायला तू एवढं काही डोक्यात राहील नाही ना. हा बरं तयार राह, आवर लाग चालू, मी इकडून शांतीला घेऊन येतो. हा हा चला, ती तयारी करू राहिली, जाता आता शांतीला घेऊन पाहायला घेतो. चला आता. आज कमी मित्राचे दोन चार फोन आले, पण मित्राचे फोनच उचल, मित्राचे फोन येणार आहे ना तर आपण फोन स्विच ऑफ करून टाकणार आहे. त्यांच्या संग जायचंच नाही आज, आज आपण बाया संग जायचं.
दिसती मला काय बाबरावला सांगा विचारिते.
शांती का आवडते. शांती आवरले का अजून?
अहो या काय तेच मी सा- साडी चांगली दिसते ना?
अरे किती बाकी आहे चाल.
हा, तुम्हाला हा कलर आवडतो बाई, तुम्ही ना खरंच.
मला दमच का ना. हे चल, ती अजून सांगितली.
हा ना, तिला काय आपल्यात घेतलं?
ए बरं आहे ना, काय होते?
मग तुम्ही दोघे
अहो तू गेला करेल ना खर्च.
काय मला जास्त करा बरं खर्च.
हा तुला तुला करेल जास्त, तुला काय तू माहित तुझ्यावर माहित तुझ्यावर मला.
हा, मी मी जे म्हणले ते जेवायला द्यायचं मला.
हा तुला जे माहिती ते दिला जावं लागलं तेव्हा माग.
हा हा हा, मी पोट भरस तर उठणार नाही.
हा तू काय टेन्शन घेऊन नको, रात्रभर आलाच नाही आपल्याला.
हा, वाटलं तर मला नका देऊ, फक्त मला जेवायला द्या.
काय हा का बरं बरं तिला सांग.
ये नका देऊ मला. तिला वाटलं तिला तिला आहे ना चांगलं टाईट करा.
चल हा चल चल.
हा बाजून.
काय आवडलं तू अजून?
आवरलं ना.
मग चाल ना, मग तू काय याची तू एक गोष्ट दिसली ऐकला नाही लय भारी दिसते.
मी कशी दिसते हिच्यापेक्षा?
मी चांगली नाही का?
अगं दोघी चांगल्या दिसू राहिल्या. अगं दोघी चांगल्या सगळे असं नाही खरं,
कोण चांगलं सांग?
मी तुमच्या मध्ये राहते.
पण तू दोघीच्या मध्ये राहतो.
हा,
अगं दोघीच्या मध्ये राहणार असं
असं नाही नाही
अहो मला मध्ये राहू दे ना,
म्हणजे दोघीच्या मध्ये मी का? अच्छा मग थर्टी बसला मी चालवलंय का तुम्ही चालवल मला?
तुम्ही या बाजूला राहिल्या.
नाही इकडून राह, मी इकडून राहतो.
हा बरं जाऊ द्या,
नका ना.
अगं राव जरा पायल.
बरं जा,
नाही नाही, तुम
बरं जाऊ द्या.
बरं चल.
बाई तुम्ही लई जीव लावत्या पायाला, सोडितच नाही तुम्हाला ती.
अगं अगं जीवाचं नाही काही.
हा
चला ना चला ना.
चला ना.
पण कुठं चालले घेऊन?
आता आपल्याला लॉज जायचं, लॉज.
लॉज आहे का?
हा हा
हा मग चला. मी पहिल्यांदाच येऊ राहिले.
बरं मी काय या इकडं
हा हा
आम्ही लय टाईम आलो बाई, लय टाईम आलो आम्ही.
त्या आरकेवाल्याच नाही
यांच्या संग
हा
काय
का हो? हिला घेऊन येईल तुम्ही आधी?
कधी तर तुला काला सांगती?
काय म्हणले?
अगं गप ना तू, गप ना घे. तुम्ही बाहेर आला का तुम्ही गागाटच नाही करता काय? शांत असं चाललंय.
चला.
पण इकडं ना आरकेवाल्याचं आरकेवाल्याचं लॉज आहे, त्याला विचारू पाहू काय भाडं घेतोय काय नाही.
हा का? हा हा
ऊन लागते बाई, चला बाई.
बरं आहे नाही?
चला.
चला भाऊ.
हां हा आहे ना.
रूम आहे म्हणते, मग द्या ना मग आम्हाला
अहो सहा हजार रुपये लागतील रूमला एका रात्रीचे.
एक रात्रीची.
म्हणजे आता जर तुमची नवरा बायको असतील दोघं तर मग काही नाही, तीन हजारात.
हा
आणि जर उद्या काही झालं तर मला लई ना डोक्याला ताप होईल, आमची लॉज बंद होईल.
हा अहो आम्ही काहीच करणार नाही, आम्हाला काय करायचंय?
अहो
हा बाई ही लपडीची आणि ही प्रेमाची.
अहो हे लफड्यामुळेच मला त्रास होईल ना. एकतीस डिसेंबर आला, उद्या हे रेड पडा, त्या रेड पडल्यावर मी काय करणार? आमचं लॉज बंद होईल.
अहो आम्हाला एकच पलंग द्या ना.
हो बरोबर आहे त्यांचं.
हा नाही नाही,
पोलीस लोक आता एकतीस डिसेंबरला राऊंडला येत्या, लोक पार्ट्या करतात ना
मग राऊंडला आल्यावर काय करणार आम्ही?
हा हा
त्याच्यामुळे. हा
तू जा वापस मग. आम्ही
हो वापस जाऊ जा तुम्ही.
काय अय कुठे जाते पाठी ती एकटीला?
ते दोघांनाच म्हणतात ना.
ए बाबा द्या ना शेट, द्या शेट असला करू.
नाही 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 नाही, दोघीला न्यायचं असलं तर सहा हजार रुपये पडतील.
हो द्या काढून सहा हजार द्या काढून.
हा हा फोन पे आहे.
फोन पे आहे तुमच्या? ए मारा दे फोन पे. ए मार फोन पे, मार ना फोन पे.
मार्ग फोन पे. हा
अगं तो फोन पे मार ना.
माझा
अरे माय तो कस काय मारतील काय आता काय
नाही तर कॅश देऊन टाकू आपण त्यांना.
बर, कॅश द्या सर.
ते- आता खिशात थोडे तर दिले, चालेल सगळं बिल.
आहे का तुमच्या खिशात?
हा हा चालेल चालेल,
हा,
हा टेन्शन घ्या बरे बा, मध्ये आम्हाला सगळी सोय आहे ना?
सकाळी सकाळी द्या मला. हा हा, सगळी सोय, सगळं एकदम एअर कंडिशन आहे.
संडास बाथरूम,
लॉजला सगळं राहते.
हा,
चला.
कारण हिला लय आगावं लागेल सारखं.
कारण या बा पोलीसची रेड पडली आणि तुम्हाला धरलं तर मी त्याला जबाबदार नाही.
हा,
खबर
नाही नाही, मी आता मग आज तुम्ही लफडे
मग काय आम्ही पैसे भरून द्यायचे पोलिसांचे?
मग तुम्ही आमचं पाहू घ्या ना.
आण नाही नाही, लफडे आणल्यावर आम्ही काय करणार आहे?
हो, तुम्ही आमचं पाहून घ्या.
काय
हा
आधार कार्डावर काय करणार आहे आता? हे लफडे म्हणल्यावर काय ला तुमचं आधार कार्ड तर लप
ते अहो, आधार कार्ड प्रत्येकाचे आहे आमचे ना.
हा द्या मग आधार कार्ड सगळ्यांनी.
हा मग ए दे रे.
हे बा, एक माणूस दोन बाया आणीत नाही.
हा
हं. मग हे नाही चालणार आज.
का?
एक बाई असती चालला. आधार कार्डवर तीन बाय
अहो एक लाख मग बरोबर ना, मग मी जॉईन केलंय त्या.
असं का?
मग
या तुकडे आहे
अहो मग पहिले लपड होतं, मग आता माया चौक करून घेतलं ना आधार कार्डावर.
असं का?
हा
बर,
गपचिप केलंय त्यांनी, गपचिप.
मी गपचिप केलं, कोणा कळून नाही दिलं.
हा
चालेल चालेल. मग आज
इकडे को किती दाड्या होत्या तर घाबरत नाही मी. माझ्या पुरावा आहे, घाबरू नका.
हा, तुम्ही फक्त एवढं दाखवा त्यांना.
नाही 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 धरतील तुम्हाला ती.
काय कसं काय
ही दोन नंबरच आहे, ते सहा हजार रुपये मला सकाळी द्या जाताना.
ते का दात पडेल का
हो हो,
हं.
वाढ दिसते का?
आता असं कर बाबा, एक बाई आहे ना, दहा ते एक बाहेर राहू दे, माझ्याकडं रूम आहे इथं.
हा तो का म्हणजे मी तो करताना आणली का?
हा मग मग मला त्रास नको व्हायला आणि तुम्हाला नको व्हायला.
त्यांना बोलू द्या.
बा, दहा ते एक वाजेपर्यंत एक बाई मी इड इड ठेवू, मी वापरितो आणि तू एक वापर. मग एक नंतर ती आण आणि ही घेऊन जाय दुसरी.
आता तुम्ही
म्हणजे तो करताना आणले का मी?
आणि ते उद्या काही झालं मग हे त्रास मला होईल ना.
काय झालं तर ते माय बी पाहिलं काय झालं तर?
नाही नाही, एक बाई असल्यावर एक बाई असल्यावर त्रास होत नाही.
कोणता डिपार्टमेंट येते माग माल पाहू दे. हा का बरं?
नाही नाही, आमचे लॉज बाय नाही नाही, मग खोलीत फक्त आमच्या बसून ठेवायची तिकडं.
अरे तुझे दात पडले तू बरोबर, तू एक बाय माझ्याजवळ ठेव. मग तो आलो आज तो आणून ठेव ना बाया, तुला किती लागायचे?
काय नाही नाही नाही, हे तुमचे लफडे जे आहे ना, काय काय देखत नाही
काय आले तुम्हाला देखत नाही पावत नाही रे. पैसा कामायचा, धंदा करायचा, वरून बायावर लक्ष ठेवायचं.
मग आता त्यातल्यावर मला त्रास नाही, तुला त्रास नाही.
हा काय त्रास होतोय? झाला तर त्रास माय मी पाहिजे. हा चला बाई चला. ए वय शांत वय, चला.
झाली झालं काही. हा
सहा हजार त्याच्या काय फुकट नाही. ए पुरी.
मला बोलू नको परत काय झालं तर.
हा पाहिजे जाय.
हा
ये दादा.
हम्म तिकून एक गेट आहे.
I am Singham, मी रोज खातो चिंगम. चला आता आपल्याला राऊंड मारावं लागल. काय वाळा काळा बाजार चालला काय नाही पाहावं लागेल. एकतीस डिसेंबरचा मला राऊंड मारावा लागेल. चला.
राम राम दादा.
राम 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 राम.
काय ते इकडं?
काय नाही, आज ड्युटी लागली ना इकडं, राऊंड मारायला लावला ना. आता एकतीस डिसेंबर आहे, प्यात नाही प्याताड खाताड लोक, त्याच्यामुळे मला आता चेक करावं लागेल ना.
बरं बरं, आहे ना. बरं बरं, करा ना चेक.
नाही ना, तिकडचं चेक केल्या, इकडचं चेक करावं लागणार तुमचं.
हा आमच्याकडे काही नाही इकडे.
नाही का?
नाही नाही.
पण पाहून घेतो ना आलो सरचं.
बरं पाहत्या का?
हा चालेल, पाहून घेतो, मला चेक करावं लागेल.
पाहून घ्या. आता तुम ये तुम्ही दादा ऐका, काहीच नाही.
काहीच नाही.
पण अं, डोळ्याखाली पावाच लाग, कारण माय व- मोठा बॉस आला ना, जर सापडलं तर मग मी सस्पेंड होईल.
हा. पण आम्ही तुम्हाला आता कायमचे भेटतो, हे आम्ही खराब.
बरं, करून चेक घेतला असता ना.
अहो काहीच नाही आता.
काहीच नाही.
नाही नाही काही नाही, आज गिराईक सुद्धा नाही दिवसभरात.
आणि हा आवाज कोणाचा येऊ राहिला?
ते गडी असेल ते मध्ये एक नोकर आहे.
गडे का?
हा, साफसफाई.
बरं, ब- बघून घेतो मी. हा.
हा, घ्या पाहू.
काय चाललंय?
काय?
काही नाही, काही नाही.
काय नाही.
काय?
कुठला आहे तू?
कोण?
कुठला आहे?
सामान गाव.
सामान गाव आहे. आणि हे दोन
ते हे बाय.
पाहुणे काय? बाय.
गवताळ्याचे.
गावतळायचं का? बरं बरं. आणि मला बरोबर बाया खबर लागली होती का बुवा इथं आज बाया आणल्या एक जणांनी म्हणून.
काय जी? हा, थर्टी बस आहे का?
हा ना. पण मला एक सांगा तुम्ही, लोकांना एक भेटा ना तो दोन कसे काय आणले?
एक प्रेमाची, एक लपड्याची.
असं आहे काय?
हा.
प्रेमाचे लपडे, प्रेमाची आणि लपडे असं आहे का?
लपड्याची.
दोघे संगच लॉजवर?
दोघीच सांगितलं. हा मग मग आपल्याला काय पाहिजे जायचं, आपल्याला काय करायचं?
कायदा बियदा काय माहिती नाही.
काय करायचं त्याचा काय विशेष?
विशेष काय म्हणजे
मग तो लॉजवाला पाहिजे ना, मला काय मला धरून काय उपयोग?
लॉजवाला पाहिजे काय?
मग त्याच्या मग आम्ही सहा हजार रुपये दिले त्याला.
भाड दिलं का? म्हणजे मला काय शिकवतो काय?
हो.
हा, मला काय शिकवतो? सहा हजार भाडं दिलं म्हणजे काय काय उपकार केला काय? हा, या असे दोन नंबरचे धंदे करता तुम्ही.
अहो त्याला म्हणलो होतो हे चालणार नाही, पण तो ऐकानाच.
ऐका ना, असं कसं का चालत?
हा, जाऊ दे आता, मिटून घेऊ, जाऊ दे काय असेल ते.
नाही नाही, मिटून घेऊन नाही ना, वरच्या साहेबाला जरी खबर लागली तर मला जागेवर सस्पेंड व्हावं लागेल ना.
हा. हम्म. नाही नाही.
साहेब बाबा, म्या माझ्या आधार कार्डावर दोघी लावून गेले एकाच कार्डावर.
हा हा हा, बरोबर, हे आहे बरोबर, पण परमिशन नाही ना एका लॉजवर दोघे ठेवायचं.
पुरावा आहे. मी पुराव्याशिवाय पण पुराव्याशिवाय बोलत नाही मी.
हो ते ते असं करा, ते पाच हजार रुपये भाडे ते द्या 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 देऊन टाकी, मग देऊन टाकायला मला.
आता काय सांगा. ए गप्प ये पण काय नाही पाच हजार तो आहे तो दाड पडले, आम्हाला काय करणार?
हा?
ए बरं इकडं ना.
काय काय पैशाला मी काय लाच खाणार वाटतो का तुला?
बरं थोडंफार द्या. हा? हो ए बाबा आहे.
हा? पैसे अजिबात नको, मी पैसे घेत नाही.
हो मग
पैशाला हात नाही लावत मी, लय कडक साहेब आहे मी.
नाही बरं मी काय ऐक.
बरं, मी माय गाडी बोलू का?
हो साहेब, माफ करा.
हो, नका ना.
हो माफ करा तुमचे प- आम्ही धरतो धरतो मी तुमचे. ए धरा घे अगे धरा ना, धरा धरा, पाय पडा तुमचे.
कधी? बरं, जाऊ दे जाऊ दे आता जा तुम्ही.
हा हा
आता यांच्याकडे पाहत होते, गरीब माणसं आहे का हो, असे लो- लोकांना लोन देता का तुम्ही?
हा.
अहो नाही म्हणलो होतो मी त्यांना, म्हणलो माझ्यावर कारवाई होईल म्हणलं, आता दोन दोन बाईक आणल्यावर.
हा हा, बरं, एक काम करा तुम्ही आता हे सगळं लॉक लावून घेतो इकडं आणि तुम्ही चला माझ्या बरोबर पोलीस स्टेशन.
हा. बर.
चला चला चला, घ्या इकडं कुलूप लावून घ्या.
चला चला. हम्म.
कारण कसं आहे, असे धंदे करता तुम्ही आणि या लॉजच्या नावाखाली मरणाचे पैसे घेता, सहा हजार रुपये एका रात्रीचे घेता काय?
चला.
चला आता त्या साहेबांना उत्तर द्या माझ्या बरोबर, चला.
चला.